मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अचानकपणे काही समाजकंटकांनी किंवा राजकीय गुंडांनी अचानकपणे येऊन त्यांच्या डोक्यावर, अंगावर वंगण ओतलं आणि सगळं हे अनपेक्षितपणे होतं. वाजत गाजत कार्यक्रमाच्या स्थळाकडे जात असताना काही भाजपनं पोचलेले राजकीय गुंड त्या ठिकाणी आले आणि विशेष म्हणजे प्रवीण दादा गायकवाड हे गेल्या अनेक वर्षांपासून, अनेक दशकांपासून एक विचाराची चळवळ रुजवत आहेत संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, विविध विचारपीठांच्या माध्यमातून. आणि ही चळवळ रुजवत असताना न्याय, बंधुता, समता, स्वातंत्र्य या बुद्धांच्या विचारापासून तर शेवटचे संत गाडगेबाबांच्या विचारापर्यंत, चार्वाकांचे विचार असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, तर या सर्व महामानवांचे विचार रुजवण्याचा ते प्रयत्न सातत्याने त्या पुरोगामी विचार चळवळींच्या संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनांच्या माध्यमातून ते रुजवत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये ज्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा कुठल्याही महामानवांचा दुरान्वयही संबंध नाही, अशा काही गुंडांनी जे भाजपचे पदाधिकारी असल्याचं शेवटी निष्पन्न झालं की दीपक काटे नावाचा माणूस जो भाजप मोर्चाचा प्रदेश सचिव आहे आणि त्याच्याकडे काही दिवसांपूर्वी एक पिस्तूल आणि 28 जिवंत काडतूसही पकडली गेली होती. भावाचा खून करणारा, स्वतःचं घर उद्ध्वस्त करणारा हा भाजपचा पदाधिकारी आणि यापूर्वी जी काही हल्ले हमले झालेले आहेत, मग प्रशांत कोरटकर असेल जो मुख्यमंत्र्याच्या जवळचा असलेला व्यक्ती, जे मुख्यमंत्री सध्या या राज्याचे गृहमंत्री आहेत आणि कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी ज्या गृह खात्यावर असते, ही कुठल्या पोलिसांची किंवा प्रशासनाची मक्तेदारी नसते, तर ती सगळ्यांची सामूहिक जबाबदारी असते आणि हे गृह विभागाचं एक सगळ्यात मोठं आव्हान आणि कर्तव्य असतं. आणि अशा स्थितीमध्ये या सरकारकडूनच हे असे हल्ले आणि हमले होत आहेत. राहुल सोलापूरकर सारखा माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. प्रशांत कोरटकर सरळ सरळ छत्रपती शिवाजी महाराजांना पळपुट्या म्हणून एकेरी त्यांचा उल्लेख करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या महाराष्ट्रामध्ये कोसळतो. भगतसिंग कोश्यारी नावाचे राज्यपाल या जिजाऊंचा, महामानवांचा अवमान करतात. चंद्रकांत दादा पाटलांसारखे मंत्री असलेले लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करतात आणि ही जी काही भाजपची जी काही मंडळी आहे किंवा संघप्रणित ही जी काही विचारधारा आहे की जी काही ब्राह्मणी देशाची जी काही विचारधारा आहे, तर ही सातत्यानं गेल्या अनेक पिढ्यांपासून विद्वेषाचं काम, विद्वेष पसरवण्याचं काम ही मंडळी करत आहेत. आणि ही जी विचारधारा, जी पुरोगामी विचारधारा आहे, न्यायबंधुता समता ही विचारधारा पुढे नेण्याचं काम ज्या लोकांनी केलं तर त्या लोकांच्या उघड उघड हत्या केलेल्या आहेत आणि अजूनही दुर्दैवाने त्यांचे मारेकरी सापडत नाहीत. मग डॉक्टर नरेंद्र दाभोलकर असतील, कलबुर्गी असतील, कॉम्रेड असतील, गौरी लंकेश असतील, अशा या हत्यांचा अजूनही तपास होत नाही आहे. ही एक खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि अशा स्थितीमध्ये काल या इथल्या धार्जिण्या प्रसारमाध्यमांनी ज्या बातम्यांचं जे काही वार्तांकन केलेलं आहे, तर याच्यामध्ये तो दीपक काटे नावाचा जो काही दहशतवादी आहे, तर त्या दहशतवाद्याला शिवप्रेमी दाखवण्याचा एक अश्लाघ्य प्रयत्न इथल्या प्रसारमाध्यमांनी, ज्यांच्याकडे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून समाजाला योग्य दिशा देण्याचं काम आणि सगळ्यात मोठी जबाबदारी असते की खरं जे आहे, सत्य जे आहे ते जगासमोर मांडण्याचं काम ज्या प्रसारमाध्यमांकडे असते, त्या प्रसारमाध्यमांनी त्याला एक प्रकारे हिरो ठरवण्याचा प्रयत्न या इथल्या काही प्रसारमाध्यमांनी केलेला आहे. आणि दीपक काटे नावाचा जो माणूस आहे, तर 3 जानेवारी 2025ला पुणे विमानतळावर त्याला पिस्तूल आणि 28 काडतुसासह अटक झाली होती. त्याच्यावर अटक झालेल्या या व्यक्तीवर शिवप्रेमी नावाचा टॅग इथल्या काही प्रसारमाध्यमांनी लावलेला आहे. तर ही एक केवळ विचारावर किंवा एखाद्या कृतीवर हल्ला होता असं नव्हतं, तर प्रवीण दादा गायकवाड यांच्या हत्येचा एक प्रकारे हा एक कट होता. आणि हा कट उघड उघड कोणी रचला, कशासाठी रचला जातोय हे इथं वेगळं सांगायची गरज नाही. परंतु मित्रांनो, ही विचारांची चळवळ आहे. विचारांच्या चळवळी विचार दडपण्याचं काम यापूर्वी अनेक वेळा झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला, तुकाराम महाराजांची गाथा बुडवल्याची घटना याच राज्यामध्ये घडलेली आहे आणि त्याच तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठाला पाठवण्याचं कारस्थान सुद्धा इथल्या मंडळींनी केलेलं आहे. तर असो, ही विचारांची जी काही प्रक्रिया असते तर ती निरंतर चालणारी असते, न संपणारी असते आणि हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र आता ज्या काही जिवंत चळवळी आहेत तर त्या चळवळींना केवळ निषेधाचं फलक हातामध्ये घेऊन चालणार नाही, तर याच्यामध्ये विचारांची लढाई ही विचाराने लढत असताना एक नियोजनबद्ध कृती आपल्या या सर्वांना यातून दाखवून देणं आता गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही आम्ही येत्या काही महिन्यांमध्ये, काही वर्षांमध्ये पुरते गुलाम झालेले असू आणि मग त्या गुलाम झाल्याच्या नंतर मग प्रश्न विचारायची ही सोय आम्हाला तुम्हाला नसणार आहे. आणि ही गुलामी झुगारून टाकण्यासाठी आत्ताच आपल्याला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. जय जिजाऊ. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.